La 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 la.
La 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 la.
Coco Jojo Lulu.
चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. कोणी गुरगुरत तर कोणी हसत, पंख आणि पिसारा फुलवत. चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. पानांचा सरसराट ऐकू येतोय. चमकणारे डोळे कुणाला पाहतायत? कोण आहे तो? कोण आहे तो? हा आहे वाघ, बलाढ्य आणि ताकदवान, आणि पाहतो कसा ऐटीत फिरत आहे. हो, केवढा बलाढ्य तो. चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. किती छान गोड सगळे प्राणी, चला सगळे जाऊया. पाण्यावर लहरी दिसत आहेत, त्या खाली कोणीतरी लपलंय. कोण आहे ते? कोण आहे ते? ही आहे मगर. केवढी मोठी काटेदार तिची शेपूट, आपल्याला जी हसून घाबरवत आहे. ओ पहा ती मगर केवढी मोठी आहे. चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. किती छान गोड सगळे प्राणी, चला सगळे जाऊया. झाडावर काहीतरी फडफडते, मधुर गाणे ऐकवते. कोण गाते? कोण गाते? हा आहे टुकॅन, आनंदाने बागडणारा. इंद्रधनुष्याचे रंग आहेत चोचीवर. ओ किती सुंदर आहे, किती रंगीत पण. मला तर खूप आवडले. चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. किती छान गोड सगळे प्राणी, चला सगळे जाऊया. ओ पायाखालची जमीन थरथरायला लागली. कोण येणार आहे? कोण येणार आहे? हा आहे हत्ती हुशार आणि बलवान, चित्कारून पडणे त्याचे काम. तो बघा, तो बघा, तो बघा हत्ती किती मोठा आणि बलवान. चला सगळे जाऊया, पशु पक्ष्यांना भेटूया. किती छान गोड सगळे प्राणी, चला सगळे जाऊया.
हॅलो फ्रेंड्स, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, म्हणून प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि नक्कीच सबस्क्राईब करा.